ऑनलाईन गेममध्ये हरला आणि चोर बनला, पोलिसांनी केली मोटारसायकल चोरास अटक. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस नाईक प्रवीण सानप आणि पोलीस कॉन्स्टेबल अजित काळेल यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक मुलगा चोरीची मोटारसायकल विक्री करण्याकरिता ग्राहक शोधत आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने त्यांनी ती माहिती वडूज पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे यांना सांगितली असता त्यांनी मायणी पोलीस स्टाफला बनावट ग्राहक पाठवून योग्य सापळा लावून कारवाई करण्याचे मार्गदर्शन केल्याने पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप भोसले यांचा पेहराव बदलून त्यास मध्यस्थामार्फत मोटारसायकल खरेदी करायची आहे असे गोपनीय बातमीदारांनी संशयित दुचाकी चोरणाऱ्या मुलासोबत खरेदीदार हा बनावट ग्राहक अथवा पोलीस असल्याचे किंचितही संशय न येऊ देता संपर्क साधला. यानंतर मोटारसायकल चोरणाऱ्या मुलाने सुरुवातीला त्याच्या ताब्यातील मोटारसायकल विक्री करण्याकरता मायणी येथे बोलवले, त्यानंतर बनपुरी येथे बोलवले, त्यानंतर धोंडेवाडी गावाजवळ बोलवले. त्यानंतर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संशयित मुलगा धोंडेवाडी गावी साडेबारा वाजण्याच्या सुमारास एक मोटारसायकल स्प्लेंडर कंपनीची विक्रीसाठी घेऊन आला. बनावट ग्राहक पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप भोसले आणि संशयित मुलगा यांची बोलणी सुरू होताच बाजूला पंचासह दबा धरून सापळा लावून बसलेल्या साध्या वेशातील मायणी पोलीस स्टाफने त्याला मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता संशयित मुलाने त्याचे नाव शुभम राजू निकम, वय वर्षे वीस वर्षे, राहणार माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगून त्याने सदरची मोटारसायकल ही दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री तुळशीराम शिवाजी कुंभार यांच्या घरासमोरून चोरून आणली असल्याचे सांगितले. यावरून पोलीस स्टेशनचा अभिलेख पडताळणी करता पोलीस ठाणे वडूज गुन्हा रजिस्टर नंबर अडतीस दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. मोटारसायकलचे वर्णन. मोटारसायकल क्रमांक एम एच अकरा सी एन त्रेपन्न बावीस स्प्लेंडर मोटारसायकल याप्रमाणे आहे. विक्रीसाठी आणलेली मोटारसायकल चोरीची असल्याची खात्री झाल्याने त्यास काल रोजी अटक केली आहे. त्यानंतर त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता सदर आरोपी याने दुसरी एक मोटारसायकल एम एन अकरा सी पी शून्य चार सत्तावन्न ही सातारा येथून चोरल्याचे सांगितले. त्याच्याकडून सदर दोन मोटारसायकली असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपयाचा माल हस्तगत केला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार कारंडे करीत आहेत. सदर आरोपी यास विश्वासात घेऊन तू चोरी का करतो असे विचारले असता सदर आरोपी यांनी सांगितले की मी ऑनलाईन प्रोबो गेम खेळल्याने माझे फार नुकसान झाले असून मला पैसे कमी पडल्याने मी मोटारसायकल चोरी केली आहे. सदरची कारवाई समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, अपर पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वडूज पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील, पोलीस उपनिरीक्षक कदम, पोलीस हवालदार नानासाहेब कारंडे, शशिकांत काळे, आनंदा गंभरे, अमोल चव्हाण, police Naik Pravin Sanap, police constable Bapu Shinde, Pradeep Bhosale, Sandeep Khade आणि अजित काळेल आणि प्रियंका सजगणे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार नानासाहेब कारंडे हे करीत आहेत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.